मी बालाजी पाटील चाकूरकर लातूर जिल्ह्यातून आलो आहे. संपूर्ण महाराष्ट्रातल्या 1,10,000 मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं 6 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे आणि या 6 महिन्याच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षणयुक्त प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय हा प्रश्न त्यांना सातत्यानं भेडसावतोय. साधारणपणे आमचे या आंदोलनाचे नेते आदरणीय माजी खासदार हरीभाऊ राठोड आणि अनुपजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 15 दिवसापासनं 20 दिवसापासनं हे आंदोलन आम्ही करतोय. लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढला, पण शासनाने या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्याकडे अद्यापही लक्ष दिलेलं नाही, दखल घेतलेली नाही. आम्हाला या शासनाला सांगायचं आहे की नाव तुम्ही दिलेलं आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी, मग या प्रशिक्षित झालेल्या युवकांचं पुढे काय करणार आहात? यांना 6 महिन्याची मुदतवाढ देता, मग यांची मुदतवाढ करणार आहात की तुमचं पण मुख्यमंत्रीपद 6 महिन्यासाठीच मुदत ठेवणार आहात? तुम्हाला 5 वर्षासाठी मुख्यमंत्रीपद पाहिजे आणि युवकांना, बेरोजगार युवकांना 6 महिन्याची मुदतवाढ, 6 महिन्यानंतर कुठं जायचं या बेरोजगारांनी? म्हणून या 6 महिने पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना महाराष्ट्र सरकारनं त्यांचं कायमस्वरूपी म्हणजे 11 महिन्याचं मुदतवाढ करावी आणि टप्प्याटप्प्यानं त्यांचं समायोजन करावं आणि मानधनाची रक्कम 25,000 रुपये करावी. या प्रमुख मागण्यासाठी आजपासून आम्ही आझाद मैदानावर आमरण उपोषणास बसलेलो आहोत. माझ्यासोबत आज 101 प्रशिक्षणार्थी आमरण उपोषणास बसलेत आणि हजारो प्रशिक्षणार्थ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून पाठिंबा दिलेला आहे. या उपर जर शासन या अधिवेशन काळामध्ये आज बऱ्याच लोकांनी आम्हाला भेटी दिल्या, वर्षाताई गायकवाड आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, विजय वडेट्टीवार साहेब आहेत, या सर्वांनी विधानसभेमध्ये औचित्याचे मुद्दे उपस्थित करून हा प्रश्न आम्ही शासनापुढे मांडू असं सांगितलंय. पण आम्ही शासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जर शासन आमच्या मागण्याकडे जर लक्ष देणार नसेल तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही 8 तारखेला महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या घराला हे लाडके भाऊ घेराव घातल्याशिवाय राहणार नाहीत. 10 तारखेला 10 मार्चला या ठिकाणी 1000 पेक्षा जास्त प्रशिक्षणार्थी मुंडन आंदोलन करून शासनाचा निषेध करतील आणि 17 तारखेला महाराष्ट्राच्या मंत्रालयाला 50,000 प्रशिक्षणार्थी मुंबईमध्ये दाखल होऊन महाराष्ट्राच्या मंत्रालयाला घेराव घालून शासनाला जागा करण्याचं काम करतील, हे मी या प्रसंगी आपणाला ज्ञात करू इच्छितो.